कुबेर गणेश मंदिरात अमोल भांबरकर यांच्या हस्ते महाआरती. प्रत्येकाने आपला जन्मदिन हिंदू संस्कृतीप्रमाणे साजरा करावा. मिलिंद मोभारकर. मातृपितृ देवो भव, आचार्य देवो भव ही आपली संस्कृती आहे. प्रत्येकाने डीजे, फ्लेक्स, फटाके वाजवून वाढदिवस साजरा करण्यापेक्षा हिंदू संस्कृतीप्रमाणे मंदिरामध्ये अभिषेक, पूजापाठ, महाआरती करून जन्मदिन साजरा करावा. विश्व हिंदू परिषदेचे अमोल भांबरकर यांनी कुबेर गणेशाची महाआरती करून जन्मदिन साध्या पद्धतीने धार्मिक कार्य करून साजरा केला आहे. श्री भांबरकर हे देव, देश, धर्मासाठी उत्कृष्ट कार्य करीत आहेत. प्रत्येकाने आपला जन्मदिन हिंदू संस्कृतीप्रमाणे साजरा करावा, असे प्रतिपादन मिलिंद मोभारकर यांनी केले आहे. दिल्लीगेट येथे विश्व हिंदू परिषद व चौपाटी कारंजा मित्र मंडळाच्या वतीने श्री कुबेर गणेश मंदिरात महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा प्रमुख तथा डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे खजिनदार अमोल भांबरकर व सौ विजया भांबरकर यांच्या हस्ते महाआरती करून हिंदू संस्कृतीप्रमाणे श्री भांबरकर यांचा जन्मदिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे मिलिंद मोभारकर, हरिभाऊ डोळसे, गजेंद्र सोनवणे, वीरेंद्र शिंदे, अजय चितळे, भाजपाचे उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, कार्यालयीन मंत्री मुकुल गंधे, रवी दंडी, निलेश चिपाडे, चौपाटी कारंजा मित्रमंडळाचे अमोल भंडारे, सुरेंद्र सोनवणे, नरेंद्र सोनवणे, सागर रोहकले, सकल माळी समाजाचे विश्वस्त विनोद पुंड, डॉक्टर रणजित सत्रे, उद्योजक संजय गारुडकर, कॅप्टन सुधीर पुंड, अनिल इवळे, पत्रकार अनिल शहा, उदय जोशी, अमोल निस्ताने, चंद्रकांत पुंड, सुधाकर कानडे, कैलास खताळ, संतोष संबळे, प्रदीप बोज्जा, कृष्णा साबळे आदी उपस्थित होते. मुकुलजी गंधे म्हणाले, चौपाटी कारंजा मित्र मंडळ व विश्व हिंदू परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने कुबेर गणपती येथे दर मंगळवारी साप्ताहिक महाआरती व चतुर्थीला महाअभिषेक व महाआरती मान्यवरांच्या हस्ते केली जाते. हा उपक्रम कौतुकास्पद आहे. या महाआरतीसाठी जास्तीत जास्त भाविकांनी उपस्थित राहावे, असे आवाहन यावेळी त्यांनी केले.
ही देश जागृती करणारी संस्कृती निर्माण होईल आणि या निर्माणतेमध्ये सर्वात जास्त प्रमाणात हे या हिंदू राष्ट्रातील सर्व हिंदू धर्मीय एकत्र येऊन त्याला एक यथोचित गाथा देतील, ती आपल्याला राम मंदिरातून प्रकट झालेली आहे. ही सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे.
यावेळी आभार गजेंद्र सोनवणे यांनी मानले. या महाआरतीसाठी गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी अमोल भांबरकर यांना शुभेच्छा प्रदान केल्या.
सुदिनं च.
जन्मदिनम
भवतु मंगलम जन्मदिनम
भवतु मंगलम जन्मदिनम.
हात वर करा. यशवंत हो, कीर्तिवंत हो,
यशवंत हो, कीर्तिवंत हो,
वरदवंत हो, कृपावंत हो,
वरदवंत हो, कृपावंत हो.
सुदिनम सुदिनम तव जन्मदिनम
सुदिनम सुदिनम तव जन्मदिनम
भवतु मंगलम जन्मदिनम
भवतु मंगलम जन्मदिनम.
काय नाव? किती वर्ष? अमोलजी जीवनाच्या मार्गक्रमणाची 44 वर्ष पूर्ण करून 45व्या वर्षात पदार्पण करतायत. अमोलजी आप आगे बढ़ो, अमोलजी आप आगे बढ़ो, म्हणा जीवेत शरदाः शतम, जीवेत शरदाः शतम,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. जीवेत शरदः शतम, जीवेत शरदः शतम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. या दादा या.
माझ्या चितळे परिवाराच्या वतीने, नगरसेवक सोनालीताई चितळे यांच्या वतीने मी त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि त्यांचं भावी आयुष्य उत्तम आरोग्य त्यांना लाभो आणि अशीच त्यांची प्रगती होत राहो अशा मी सदिच्छा व्यक्त करतो.
तर मी त्यांना आमच्या सर्व कुटुंबाच्या, सत्रे कुटुंबाच्या वतीने, सकल माळी समाजाच्या वतीने, राष्ट्रवादी डॉक्टर सेलच्या वतीने देखील त्यांना वाढदिवसाची शुभेच्छा देतो.
आम्ही सुख समृद्धी आणि आरोग्य प्रदान हो अशी गणपती चरणी इच्छा व्यक्त करतो.
सुखाचं समुद्राचं भावी आयुष्य सुखाचं जावं ही आईच्या तुळजाभवानीच्या प्रार्थना.
जी भांबरकर यांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
सगळे हिंदू लोक एकत्र आले पाहिजे, त्यातनं धर्माचा प्रसार झाला पाहिजे. आणि त्यात आपले जरा जे छोटे जे मुले येतात त्यांना पण आता आरती यायला लागले, जे आता मोबाईल बघणं ते कमी होतं अर्धा घंटा पोरांचं त्यामुळे याचा आपला उद्देश आहे. आणि दर मंगळवारी आपण ह्यो संध्याकाळी 8 वाजता आपली आरती असते, 8 वाजता संध्याकाळी. तुम्ही आता मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहा.
त्यांना जन्मदिवसाच्या
बंधू अमोलजी भांडारकर साहेब जे पत्रकार आहेत, ज्यांचं नेहमी आम्हाला सहकार्य लाभतो पत्रकारितेमध्ये, असे आमचे मित्रबंधू अमोलजी भांबरकर यांना आज वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
अमोल भांबरकरजी यांना दीर्घायुष्य लाभो व अशीच त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो असं मी प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.
आज खरं तर अमोलजी भांबरकर यांचा आज वाढदिवस आहे. खरं तर एक चांगला दिलखुलास व्यक्तिमत्व, नेहमी मार्गदर्शन करणारे, संघातले जेवढे आयाम परिवार यांचे समन्वय साधणारे असे दिलखुलास व्यक्तिमत्व अमोलजी भांबरकर यांचा आज वाढदिवस आहे. श्रीरामचरणी हेच प्रार्थना राहील तर दिवसेंदिवस त्यांचे भारत चरणी काम वाढत जावं व असेच नवीन मित्र त्यांनी जोडत जावं ही प्रार्थना मी करतो.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना भावी आयुष्यात सुख समृद्धी प्राप्त व्हावी असं भांबरकर कुटुंबांना मी शुभेच्छा देतो.